रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 68वा अभंगाचं आज निरूपण आपण पाहणार आहोत. छोटासा अभंग आहे. काही न मागे कोणाशी तोच आवडे देवास, देवतयासी म्हणावे ज्याचे चरणी लीन व्हावे, भूतदया ज्याचे मनी त्याचे घरी चक्रपाणी, नाही नाही त्या समान तुका म्हणे मी जामीन. आता सरळ अर्थ समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात, जो कोणापाशी काही मागत नाही तोच देवाला फार आवडतो. अशा निरीच्छ माणसाला देव म्हणावे व त्याच्या पायापाशी लीन होऊन राहावे. ज्याच्या मनामध्ये भूतदया आहे त्याच्या घरी चक्र धारण करणारा देव विष्णू वास्तव्य करून राहतो. तुकाराम महाराज सांगतात, त्याच्यासारखा दुसरा कोणी नाही अशी माझी खात्री आहे. खऱ्या भक्तांचा, साधू संतांचा एक महत्त्वाचा गुण तुकाराम महाराज आपल्याला या अभंगात सांगत आहे की स्वतःसाठी काहीही न मागणे हे केवळ संत व्यक्तीला जमतं. आपण देवाजवळ सतत काहीतरी मागत असतो आणि देवा माझ्यावरचे संकट टळू दे, मुलगा पास होऊ दे, मुलीचे लग्न ठरू दे, मला प्रमोशन मिळू दे, मला आजारपणातून बरं कर, असं सतत काही ना काही आपण देवाकडे मागणं मागतो. कुठल्या मंदिरात जा, आपण मनातलं मागणं राहतो आणि परत लालूच पण दाखवतो. माझ्या मुलीचं लग्न ठरू दे, तुला 21 नारळ अर्पण करेल, माझं प्रमोशन होऊ दे, मी 101 रुपये अर्पण करेल, नाही का? तर ही माणसाची जी भावना आहे याला तुकाराम महाराज म्हणजे एक अज्ञान मानतात की देवापाशी काहीच मागू नका. तुम्ही जर पुराण कथा वाचल्या असतील, पुराण कथा सिरियल पाहिल्या असतील, तर कुंतीला श्रीकृष्णाने विचारलं तुला काय पाहिजे? तिने मला नेहमी दुःख दे, कारण त्या दुःख झाले की मला तुझी आठवण येते, त्या निमित्ताने तुझी सतत आठवण येईल. किती विचित्र मागणं आहे की आपण काय होतो, सुख दे. सुख आलं की आपण देवाला विसरून जातो. कुंती मागते मला दुःखच नाही का? यशोदा मातेला जेव्हा भगवान विष्णू प्रसन्न झाले पूर्वजन्मात की तुला काय पाहिजे, तर तिने सांगितलं मला फक्त काय हवं, तुझं सतत दर्शन व्हावं, तुला लहान मुलासारखं सांभाळावं असं मला खूप वाटतं. म्हणून भगवंताने तिची इच्छा पूर्ण केली. जन्म देवकीच्या पोटी घेतले, पण 14 वर्ष तिला सांभाळण्याचं भाग्य लाभ.
याला मागणं म्हणायचं. परमेश्वराकडं काय मागायचं तर नेहमी दुसऱ्याबद्दल मागा आणि स्वतःबद्दल मागायचं तर सांगितलं भगवंता तुझ्या पायापाशी टाकत, बाकी काही देऊ नको. भक्ती दे, ज्ञान दे, वैराग्य दे. तुझी भक्ती सतत हृदयात राहू दे, बाकी काही देऊ नको. हो, मला सांगा, सतत भक्ती हृदयात जर परमेश्वर असेल तर तुम्ही दुःखी राहू शकता का? राहतच नाही. परमेश्वर डोळे पाहतो, अरे पैशाची अडचण आहे, याच्या पोरीचा प्रॉब्लेम आहे, याच्या मुलाचा प्रॉब्लेम आहे, याची बायको आजारी आहे, तो स्वतःच काळजी घ्यायला सुरुवात करतो. काहीच न मागणं हा सगळ्यात जास्त फायदेशीर गोष्ट आहे. <clears throat> मागं मी तुम्हाला गोष्ट सांगितली होती की दोन आंधळ्यांची, एका मंदिराच्या दारामध्ये दोन आंधळे भिक्षा मागायचे. एकदा देवाला दया आली आणि त्यांनी दोघांना प्रसन्न झाला. पहिल्या आंधळ्या विचारलं, तुला काय देऊ सांग. बुद्धी माणसाची जर मनापासून देवावर श्रद्धा असेल तर बुद्धी चांगली चालते. ते सांगितलं, मला सगळ्या गावातली एक भिक्षा सगळ्या मला एकट्याला मिळत. भगवंत सांगितलं तथास्तु. दुसऱ्या आंधळा विचारलं, तुला काय हवं? तो मी विचारून उद्या सांग. घरी आला, बायकोशी बोलला मला. मग दुसऱ्या दिवशी देव म्हटलं, काय बरे काय पाहिजे? तो म्हटले, देवा काही नाही, माझा नातू राजा झालेला मला पाहिजे. म्हणजे त्याला पाहायचं नातवाला म्हणजे याला डोळे द्या, त्याच्या नातवाला राजा करायचं म्हणजे याला राजा करा, आणि याला नातू राजा झालेला होईपर्यंत आयुष्य पण द्या. ऐका, एकच वाक्य, मला फक्त नातू राजा झालेला पाहिजे. म्हणजे सगळ्याच गोष्टी त्याने मागून घेतल्या, त्याला म्हणायचं झालं. आपल्याला देवाकडे काय मागायचं समजलं पाहिजे की ज्याच्यामुळे आपलं कल्याण होईल. आपण जर किरकोळ गोष्टी मागत राहिलो तर भगवंत मनातला हसतो, कारण मी याला द्यायला समर्थ हा मागतो का नाही का? आपण राजाकडे जायचं आणि म्हणायचं मला एक 100 रुपये उसने देता का, मग तर तो राजा चिडेल नाही तर काय कर, नाही का? तसंच आपण परमेश्वर देवाला समर्थ आहे, मोठ्या गोष्टी मागा ना. आणि मागताना काय तिथं काहीच मागू नका. तुकाराम महाराज काहीच मागू नका म्हणजे काय, जो काहीच मागत नाही त्याला परमेश्वर सगळ्या गोष्टी आपोआप देतो. <clears throat> दुसऱ्याबद्दल प्रार्थना केली की भगवंताला आनंद होतो आणि तो त्यांची मागणी नेहमी मान्य करतो. म्हणून देवाजवळ नेहमी इतरांबद्दल मागणं मागत जा. संसारी जीवनामध्ये सुद्धा माणूस काय करतो, सतत काहीतरी मागत असतो, इच्छा व्यक्त करतो, बोलला नाही तरी मनातला भाव तसाच असतो.
येण्या जाण्यासाठी स्पेशल गाडीची, आता तो तुम्ही जो संत पाहिले असते की आपण जर त्यांना बोलवलं की बुवा आमच्याकडं गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे, तुम्ही येऊन मार्गदर्शन करा, मग त्यांना मला यायला जायला गाडी द्या. त्यांच्या शिष्याचा फोन होतो, महाराजांची 5000 रुपये दक्षिणा द्यावी लागेल, त्यांची राहायची सोय करायची असेल तर मग त्यांना मोठं हे द्यावं लागेल, त्यांच्या जेवणासाठी सोय करावं लागेल, मग जेवणामध्ये हेच पदार्थ हवेत नाही, मग ते सोवळ्यातच वाढले पाहिजेत. म्हणजे कुठून यांना बोलवलं असं त्या माणसाला वाटलं पाहिजे. हे खरे संत आहेत का? नाही. संत असेल तर भाजी भाकरी खायची सुद्धा तयारी पाहिजे, मोटरसायकलवर बसून सुद्धा जायची तयारी पाहिजे. कार कशाला पाहिजे, गाडी कशाला पाहिजे? जर भक्त गरीब असेल आणि तो प्रमाणे बोलवतो तो बाबा चल तुझ्या मोटरसायकलवर येतो. ज्या अहंकार जो आहे, मी गाडीतच मला आणि गाडी घ्यायला यायला पाहिजे, सोडायला यायला पाहिजे. तुमची गाडी आहे ना? नाही नाही, आमची गाडी नाही वापर, तुम्हाला गरज आहे ना मग तुम्ही मला घ्यायला या, वर 5000 रुपये दक्षिणा द्या. तर परमेश्वर अशा भक्त जे संत लोक आहेत त्यांना कधीही पावत नाही. वैष्णव तो जया अवघी देवावरी माया, अनिक नाही प्रमाण तन धन तृण जन. तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये हे एक वाक्य आहे. <clears throat> अशा निरीच्छ कोणती शक्ती अपेक्षा नसलेल्या व्यक्तीला संत मानावं, देव मानावं, त्यांच्या चरणी लीन व्हावं असं तुकाराम महाराज मानतात. ज्या भक्ताच्या संतांच्या दर्शनाला गेल्यावर दक्षिणा द्यावी लागते, ज्या संतांना गुरुपौर्णिमेला सोन्याचं पान द्यावं लागतं, सोन्याचं काहीतरी अर्पण करावं लागतं, ते संत नाहीच आहेत ना, नाही का? जे काहीच अपेक्षा ठेवत नाही, केवळ आशीर्वाद देण्यासाठी त्यांचा जन्म झाला असं मानतात, तेच खरे संत होय. तुकाराम महाराज पुढे सांगतात की भूतदया ज्याच्या मनामध्ये आहे त्याच्या घरी भगवान विष्णूचे वास्तव्य. आता भूतदया म्हणजे काय, तर प्राणी मात्रांविषयी प्रेम, करुणा, आपला परका न मानता सर्वांनाच आपलं प्रेम देणारा, त्याला भूतदयेचं वास्तव्य असं म्हणतात, किंवा त्याच्या मनामध्ये भूतदया आहे. मनु जो होऊन गेले म्हणजे आपल्या सुरुवातीला ज्यांच्यापासून सगळी सृष्टी निर्माण झाली, तर त्यांनी एक म्हणजे मनुस्मृती जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये ते सांगतात, परेवा बंधू वर्गे या मित्र त्वेष्टी अरिवा सदा आपत्रे रक्षतवंतु दयेशा परिकीर्तितः. म्हणजे परका अथवा बंधू, मित्र अथवा शत्रू संकटात सापडला असता त्याचे रक्षण करायची इच्छा माणसाच्या मनात निर्माण होते, कळवळा निर्माण होतो, त्याला दया मानतात.
आपला आपला शत्रूचं दुःखाचा आपल्याला आनंद होतो, बरं झालं असंच पाहिजे. तर हे मनात येते की नाही? मग आपलं मन शुद्ध आहे का, पवित्र आहे का नाही? आपल्याला भूतदया आपल्या मनात जागृत आहे का नाही? भगवान श्रीकृष्णासुद्धा अर्जुनाला भगवद्गीतेत सांगतात आहे, तैसे पुढलाचिनी तापे कळवळिल्या कृपे सर्वस्वेशी दिदले आपणपे. पुढच्याला ठेच लागली की मागचा शहाणा होतो, पुढच्या ठेच लागलं मागच्याला ज्या मनात कळवळा निर्माण झाला, पळत जाऊन त्यांनी त्याला धरलं, तुझ्या पायाला जखम झाली मी लावून देतो, त्याला कळवळा म्हणायचं नाही का. दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. तुकाराम महाराज आणखी एका अभंगामध्ये आहे की जिथं दया क्षमा शांती तिथं देवाची वस्ती असते. असा भूतदया अंगी असणारा मनुष्य, ज्याच्या मनामध्ये दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, तो सदैव पूजनीय असतो. मग त्याच्या समान दुसरा कोणी नाही, त्याच्या पायाशीच आपण लीन व्हावं असं तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगत आहे. निरपेक्ष वृत्ती, भूतदया हे साधारण गुण नाहीत, ते अंगी बाणवणं अवघड आहे. आणि परमेश्वराच्या चिंतनाने आणि येणाऱ्या समदृष्टीमुळं हेही आपल्याला शक्य होतं. जो नेहमी नामस्मरण करतो त्याला निरपेक्ष वृत्ती येते, त्याला भूतदया त्याच्या मनामध्ये निर्माण होते, तो सगळ्यांबद्दल नेहमी चांगलंच वागतो. जे जे देखिले भूत ते ते जाणे जे भगवंत, असं संतवचन आहेच. तर प्रत्येकामध्ये आपल्याला देव दिसू लागला, प्रत्येकाबद्दल आपल्या मनामध्ये दया उत्पन्न झाली, प्रत्येकाबद्दल प्रेम निर्माण झालं, देवाकडे काही मागायचं ना अशी मनोवृत्ती तयार झाली की आपण सुद्धा परमेश्वराला दर्शनाला पात्र होतो. आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रामकृष्ण हरी घ्या. रामकृष्ण हरी.